नमस्कार मित्रांनो, एक आज आपण वेगळा विषय घेऊन तुमच्यासमोर आलेलो आहोत की एक छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेनेचे अर्थात शिंदेच्या शिवसेनेच्या दोन नेत्यांमध्ये वाद सुरू आहे. आणि तो वाद असा आहे की पालकमंत्री किंवा राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट वर्सेस आत्ताच नव्याने उपमहापौर झालेले श्री राजेंद्र जंजाळ या दोन स्थानिक नेत्यांमध्ये मोठी कुरबुर सुरू आहे आणि कुरघोड्या सुरू आहे. आणि याचं कारण जे आहे की ज्या संजय शिरसाटांनी उद्धव ठाकरे किंवा बाळासाहेब ठाकरेंवर पुत्रप्रेमाचा एक कांगावा केला किंवा आरोप लावला, पुत्रप्रेमामुळे त्यांनी जे लायबल योग्य जे लोक होते पक्षातील त्यांना दूर केलं आणि आपल्या पुत्राला समोर आलं. उद्धव ठाकरेंना असो किंवा मग आदित्य ठाकरेंना असो, असा तो प्रकार समजा. तर तीच वेळ श्री संजय शिरसाट यांच्यावर आली आणि त्यांनी आपला मुलगा, आपली मुलगी राजकारणात आणली आणि ही गोष्ट जनमानसांमध्ये प्रतिमा असलेल्या किंवा जनसंपर्क असलेल्या श्री राजेंद्र जंजाळ यांना योग्य वाटली नाही, कारण की संजय शिरसाट यांचा हेतू आपल्या मुलीला उपमहापौर करण्याचा होता असं आता समोर आलेलं आहे. आणि निवडणुकीनंतर किंवा निवडणुकीच्या आधी या दोन नेत्यांमध्ये भरपूर कुरबुरी झाल्या आणि आता ह्या सुरूच राहतील आणि संजय शिरसाटांना दिवसेंदिवस या गोष्टींचा सामना करावा लागेल हे आता स्पष्ट आहे. ज्या अर्थी राजेंद्र जंजाळ यांना थेट मुंबईहून एकनाथ शिंदे यांनी आणि भाजपच्या चर्चेनंतर उपमहापौर पदाची संधी दिली, हा विषय आपण वेगळा मांडू. परंतु आज या दोन नेत्यांच्या भांडणामध्ये संजय शिरसाटांनी राजेंद्र जंजाळ यांना शुभेच्छा दिल्या की तुम्ही मुख्यमंत्री होत. ॲक्च्युअली तो टोमणा होता, परंतु इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की जंजाळ यांचं उत्तर असं होतं की मी मुख्यमंत्री जरी नाही झालो तर मी पालकमंत्री होईल. तर ते पालकमंत्री होऊ शकतात का? तर नक्कीच होऊ शकतात. पश्चिम मतदारसंघ हा सध्या राखीव आहे, म्हणजे राज्यातील 2008च्या परिसीमन आयोगाच्या आरक्षणानुसार राज्यातील जवळपास 54 मतदारसंघ अनुसूचित जाती आणि जमातींसाठी आरक्षित आहेत. तर हे आरक्षण कधी संपणार आहे? तर अर्थात नव्यानं जनगणना झाल्यानंतर हे आरक्षण संपुष्टात येईल किंवा ते पुन्हा फेररचना केली जाईल मतदारसंघाच्या आरक्षणाची. तर पहिला मुद्दा जो आहे तर याच्यामध्ये जनगणनेचा आहे आणि जनगणनेची सुरुवात ऑलरेडी झालेली आहे. केंद्र शासनाने दोन टप्पे करून दिलेले आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये घरांची मोजणी आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये मतदारांची किंवा लोकांची जनगणना मोजणी आहे. तर ही मोजणी झाल्यानंतर साधारणतः ह्या दोन टप्प्यांना 2027चा अवधी देण्यात आलेला आहे आणि पुढील इलेक्शन जे आहे ते 2029ला होऊ घातलं आहे. तर अशा प्रकारे जर जर म्हणजे आता ही जनगणना झाल्यानंतर या जनगणनेची आकडेवारी ग्राह्य धरून परिसीमन जो आयोग जो असतो की जो एखाद्या मतदारसंघावर कुठल्या जातीसाठी आरक्षण ठेवलं पाहिजे ते ठरवतो, त्या आयोगापुढे ही आकडेवारी गेल्यानंतर ते ठरतं. तर सुरुवातीला ही शक्यता 2030च्या नंतर होती, परंतु आता जनगणना होऊ घातली आहे आणि तिचं काम सुरू झालेलं आहे. तर त्यामुळं राजेंद्र जंजाळ म्हणतात त्याप्रमाणे उद्या असंही होऊ शकतं की आरक्षण पश्चिम मतदारसंघाचं उठल्यानंतर किंवा आणखीन शहरामध्ये मतदारसंघ आहेत की जिथे आता बरेच मंडळी वयोमानानुसार रिटायर होतील, तर नक्कीच राजेंद्र जंजाळ यांना भविष्य आहे. Thank you.